काल चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मेलानी गावाजवळ एका शेती क्षेत्रामध्ये गांजा लागवड केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्या माहितीवरनं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच चोपडा ग्रामीण येथील स्थानिक पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत तिथे अनधिकृत गांजाची लागवड मक्याच्या क्षेत्रामध्ये केलेली आढळून आली. तर सदर ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये एकूण नऊशे पंच्याहत्तर किलो गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत अंदाजे पंचेचाळीस लाख आहे. तसेच यानुसार N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशी कलम वीस आणि बावीस या अन्वये चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच एक आरोपी त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेला आहे.
मेन मालक कोण आहे त्या या संदर्भात काही माहिती मिळाली का?
त्याचा तपास आता पुढे चालू आहे.
नाही, याच्या पहिले अशी कारवाई झालेली होती, त्याच्यात मुख्य आरोपी आजही फरार असल्याचे माहीत पडतं आहे.
हा त्याचाही शोध चालू आहे. तो आरोपी जो मागची कारवाई आहे त्याचा तपास.
नाही, आपल्या आपल्या पोलिसांकडनं वारंवार कारवाया होत असत आहे, पण त्याच्यात मुख्य आरोपी कधी पोलिसांच्या हाती अजून लागलेला नाही आहे.
हा मुख्यच आरोपी आहे जो काल आपण अटक केलेला आहे, तो मुख्यच आरोपी आहे आणि मागील गुन्ह्याच्या देखील त्या आरोपीचा शोध अजून चालू आहे.